Trump tariff जगभरात यानं वादळ आणलंय. जगभरातल्या शेअर बाजारात याचा परिणाम पाहायला मिळालाय. पण आता याच ट्रम्प टॅरिफचा तुमच्या आमच्या खिशावर कसा परिणाम होणार आहे? हिंदी चीनी भाई भाई हे भारत चीनच्या मैत्रीचं नवं पर्व यापुढे सुरू होणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला मुद्दा येतो तो म्हणजे ट्रम्प tariff म्हणजे काय? तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांना मेड इन इंडियासारखं मेड इन अमेरिका उत्पादनांना महत्त्व द्यायचं आहे आणि त्यामुळे आता त्यांनी अमेरिकेत परदेशातून येणाऱ्या वस्तूंवर आयात शुल्क वाढवण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यातच अमेरिकेनं चीनवर एकूण एकशे चार टक्के आयात शुल्क लागू केलंय, तर भारतातल्या वस्तूंवर सव्वीस टक्के आयात कर लावण्यात आलाय. आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे थेट तुमच्या आमच्या खिशाशी संबंधित ट्रम्प टॅरिफचा भारतावर कसा परिणाम होणार आणि भारताला याचा फटका बसणार का? तर भारतातून अमेरिकेत निर्यात होणाऱ्या सर्व वस्तूंवर आजपासूनच सव्वीस टक्के आयात शुल्क लागू झालंय आणि याचा परिणाम सर्वात आधी ऑटो इंडस्ट्रीला बसलेला दिसतोय, कारण याचा अमेरिकेतील विक्रीवर परिणाम होताना दिसतोय. दुसरा होतो परिणाम तो म्हणजे फार्मा कंपन्यांवर, ज्यामुळे औषधांच्या किमती वाढण्याची शक्यता वर्तवली जाते आणि शिवाय केमिकल आणि मेडिकल उपकरणं कंपन्यांसाठी सुद्धा ही धोक्याची घंटा आहे. चौथा मुद्दा येतो तो म्हणजे दुग्धजन्य पदार्थांच्या निर्यातीवर होणाऱ्या परिणामामुळे खरं तर दूध उत्पादक शेतकऱ्यांना याचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि शेवटचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे डायमंड आणि ज्वेलरी उद्योग संकटात येऊ शकतो, कारण याचा निर्यातीवर परिणाम होऊ शकतो. जर डायमंड आणि ज्वेलरीची डिमांड कमी झाली तर सप्लायवर परिणाम होणार आणि जेव्हा पुरवठा कमी होईल त्याचा परिणामी फटका आहे तो डायमंड आणि ज्वेलरी उद्योगाला बसणार. आता तिसरा मुद्दा जो अत्यंत महत्त्वाचा आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्याची चर्चा आहे, ते म्हणजे हिंदी चीनी भाई भाईचा नवा अध्याय. एकीकडे ट्रम्प प्रशासनानं चीन विरोधात tariff war छेडलंय, असं असताना चीननं मात्र आंतरराष्ट्रीय स्तरावर पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत आणि यातलाच पहिला भाग म्हणून चीननं थेट भारताला मदतीसाठी साकडं घातलंय. आता ज्या चीननं खरं तर भारताविरुद्ध कायम भूमिका घेतली त्या चीननं मदतीसाठी मात्र पहिलं साकडं भारतालाच घातलंय. ट्रम्प यांच्या या आक्रमक भूमिकेसमोर चीनला पुन्हा एकदा हिंदी चीनी भाई भाईचा साक्षात्कार झालेला दिसतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भारत चीननं या परिस्थितीत एकत्र यायला हवं असं आवाहन चीनकडून करण्यात आलंय. खरं तर चीनी दूतावासाच्या प्रवक्त्या यू जिंग यांनी एक्सवर एक पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी काय म्हटलंय ते पाहूयात. ट्रम्प प्रशासनानं लादलेल्या आयात शुल्कामुळे निर्माण झालेल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी भारत आणि चीननं एकत्र आलं पाहिजे. चीन भारत आर्थिक व्यापारी संबंध परस्पर फायद्यांवर आधारित आहेत. अमेरिका आयात शुल्काचा गैरवापर करत असल्यानं आपल्यासमोर अडचणी उभ्या राहिल्या आहेत. या अडचणींना तोंड देण्यासाठी विकसनशील देशांनी एकत्र उभं राहिलं पाहिजे.
चीन हा इकॉनॉमिक ग्लोबलायझेशन आणि मल्टीलॅटरलिझम म्हणजे बहुपक्षीयतेचा समर्थक देश आहे. चीननं जागतिक अर्थव्यवस्था मजबूत करण्यात मोठं योगदान दिलंय. जागतिक अर्थव्यवस्थेत दरवर्षी सरासरी जितकी वाढ होते त्या वाढीत चीनचं तब्बल तीस टक्के योगदान आहे. जागतिक व्यापार संघटना म्हणजे डब्ल्यू टी ओ केंद्रस्थानी ठेवून बहुपक्षीय व्यापार प्रणालीचं रक्षण करण्यासाठी आम्ही जगाबरोबर काम करत राहू, असं चीनच्या प्रवक्त्यांनी म्हटलंय. चीन अमेरिकेत चालू असलेल्या खरं तर या व्यापार आणि कर युद्धाचा फटका अप्रत्यक्षरित्या भारताला बसण्याची सुद्धा भीती तज्ज्ञांकडून व्यक्त केली जाते. तर तिकडे चीन हा अमेरिकेविरुद्ध आणखी एक आक्रमक पवित्रा घेण्याच्या तयारीत आहे की काय, असा प्रश्न निर्माण होतोय. ते म्हणजे हॉलिवूड चित्रपटांच्या प्रदर्शनाला चीनमध्ये बंदी घालण्याची शक्यता आंतरराष्ट्रीय वर्तुळात चर्चेत आहे. आता या ट्रम्प टॅरिफमुळे जगभरातील शेअर बाजार तर घसरलेत आणि कोसळलेत, तरी अमेरिकेला मात्र याचा फायदा होत असल्याचं Donald Trump यांचं म्हणणं आहे. तरी येत्या काळात या ट्रम्प टॅरिफचे आणखी काय काय परिणाम होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.